नमस्ते, मी रमेश मुखाल. ग्रामोदय विचार माध्यमातून आज उत्तर प्रदेशच्या हाथरस येथील झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेश येथील हाथरस या ठिकाणी बाबा शाकाहारी यांचा आश्रम असून आणि त्या ठिकाणी 2 जुलै रोजी दुपारी बाबा शाकाहारी यांच्या आश्रमामध्ये त्यांचं सत्संग होतं, कीर्तन होतं आणि दुपारी भर दुपारी बाबांचं कीर्तन झाल्यानंतर बाबा शाकाहारी हे परत जायला निघाले आणि ज्यावेळेला त्यांची गाडी त्या रस्त्यावरनं गेली, त्या रस्त्यावर बसलेली जी काही गर्दी होती ती धूळ, त्याच्या गाडीची धूळ म्हणजे पायाची धूळ उचलण्यासाठी उठली आणि त्या गडबडीमध्ये चेंगराचेंगरी झाली. रस्त्यामध्ये एक खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये शेकडो लोक, सुमारे 120 लोक, त्याच्यात लहान बालकं देखील होती, महिला आणि पुरुष मिळून 121 लोकांचा बळी गेला आणि एक मोठी दुर्घटना झालेली आहे. आणि या दुर्घटने तिथल्या आयोजकांविरुद्ध तिथले मुख्य आयोजक देवप्रकाश मधुकर आणि 22 इतर लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्यामुळे देशामध्ये एक खळबळ माजलेली आहे. अंधश्रद्धेची लोक कशी बळी पडतात हे उत्तर प्रदेशच्या घटनेवर दिसून आलेलं आहे. आयोजकांनी प्रथम 80,000 लोक येतील असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षदर्शी 2 लाखाच्याहून अधिक लोक त्या ठिकाणी सत्संगाला आले आणि सत्संग दुपारी 2 वाजता आटपल्यानंतर बाबांच्या दर्शनासाठी जमलेले जी गर्दी आहे त्या गर्दीवर नियंत्रण न ठेवता आलं. 121 लोकांचे बळी गेलेले आहे. अशाच प्रकारची घटना नवीन मुंबईला झाली होती, ज्यावेळेला सत्संग नाना धर्माधिकारी यांच्या ट्रस्टचा सत्संग आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 14 ते 21 लोक चेंगराचेंगरीमध्ये मरण पावले होते. तर यावरनं जे आयोजक असे प्रकारचे सत्संग ठेवतात आणि त्यावर प्रशासन आणि आयोजक यांच्यामध्ये दरी होते आणि योग्य ते नियोजन नसल्यामुळं अशा प्रकारे चेंगराचेंगरी होऊन अनेक लोकांना बळी द्यावे लागतं. आणि या घटनेची सर्व ठिकाणी देशभर शोक व्यक्त करण्यात येत. मुख्यमंत्री योगी हे जातीने सदर घटनेकडे गेले. जिल्हा रुग्णालयात त्यांनी जखमींची विचारपूस केली आणि जखमींना योग्य ते उपचार करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. अंधश्रद्धेने कशा प्रकारे बळी पडला जातो याबद्दल लोकांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. अनेक पंथ, धार्मिक पंथ आता निघालेले आहेत आणि त्यांचे त्यांचे सत्संग या ठिकाणी होतात. त्यावर कुठेतरी आता नियंत्रण राहणं गरजेचं आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.